नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे, विवाहानंतर किती प्रयत्न करून 1 ते 1.5 वर्षापर्यंत जर तुम्हाला मूलबाळ होत नसेल तर त्यासाठी तुम्ही काय काय तपासण्या करणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यावर काय काय दोष निघू शकतात आणि त्यानंतर त्याच्यावर उपचार काय काय आपल्या डॉक्टरांकडे उपलब्ध आहे, त्याच्याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर मित्रांनो, जर विवाहानंतर जर 1 ते 1.5 वर्षामध्ये तुमचे सगळे प्रयत्न झाल्यानंतरसुद्धा जर तुम्हाला मूलबाळ होत नसेल तर सर्वात प्रथम तपासणी मी जे सांगेन, जे की स्वस्त आणि पुरुषाची तपासणी असते, ती असते सिमेन एक्झामिनेशन. याच्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 दिवस समागम न करता लॅबोरेटरीमध्ये जाऊन तिथं तुम्हाला एका डब्बीमध्ये वीर्य द्यावं लागतं. मग ते वीर्य तपासून देतील, त्याच्यामधील शुक्रजंतू किती आहेत, त्यांची हालचाल मोटिलिटी किती आहे हे ते तुम्हाला सांगतील. तो जर रिपोर्ट तुम्ही माझ्याकडे घेऊन आलात तर मी तुम्हाला एकदम क्लिअर आयडिया देऊ शकतो की तुमच्या पत्नीमध्ये दोष आहे का तुमच्यामध्ये दोष आहे. जर तुमच्या स्पर्ममध्ये जर काउंट 40 मिलियनच्या वर असेल व 50% मोटिलिटीच्या वर मोटिलिटी असेल तर तुमच्यामध्ये दोष नाही असं आम्ही समजतो. त्यानंतर आम्ही स्त्रियांच्या तपासण्या करतो, पण स्त्रियांच्या तपासण्या महाग असतात, जसे की त्यांचं USG म्हणजे सोनोग्राफी करावं लागते, काही ब्लड टेस्ट करावं लागतात, काही हार्मोनल टेस्ट करावं लागतात. हे सर्व तपासून तिची मासिक पाळी बरोबर येते का नाही, ब्लिडिंग बरोबर होतं का नाही, या सर्व गोष्टी तपासून मग आम्ही गायनाकोलॉजिस्टकडे पाठवून तुमच्या स्त्रींचं पण उपचार करायला आम्ही ॲडवाईस करतो. तर मित्रांनो, जेव्हाही तुम्हाला इन्फर्टिलिटीचा असं काही इश्यू असेल तर सर्वप्रथम पुरुषांनी स्वतःची तपासणी करून घ्या आणि नंतर फिमेलची तपासणी करा. कारण काय होतं की माझ्याकडे बहुतांश 90% पेशंट येतात की इतकी मोठी फाईलच घेऊन येतात, कारण की पूर्ण स्त्रियांच्या तपासण्यांच्या मिसेसच्या तपासण्या करून घेतात आणि त्याच्यामध्ये त्यांचा खर्च पण खूप झालेला असतो. पण साधी एक सिमेन एक्झामिनेशन जे 200-250 रुपयाला होते ती पण ते करून घेतलेली नसते. म्हणून मित्रांनो, हा तुमचा अवाजवी खर्च वाचवण्यासाठी मी तुम्हाला सांगतो आहे की सर्वप्रथम तुम्ही पुरुषांची सिमेन एक्झामिनेशन करणं गरजेचं असतं. धन्यवाद.